Set go. एक सारखी पाय स्टेप ठेवायची. लय जोरात करते, कमी जरा कर. ए बाहेर न पळ. हा इकडून पळ, कर कट एक तरी पोरग. हा शाबास, महाराजांनी केलं कट. हे बघा महाराज आणि हे बघा प्रेम, यासनी पोरीनी कट केलंय. चल अजून एखादा कर कट. गण्यार पोरी कट करतील मागणं. हे करायचं नाही, खाली बघायचं आणि पळायचं. चल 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 जोरात चल, थकू नको, थांबू नको, चल चल. चालेल आता इथनं वाढायचं आहे. चल वड, चल जोरात, चल जोरात वड वड, चल जोरात फास्ट, चल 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 फास्ट फास्ट फास्ट. चालेल वड, ये लवकर लवकर ये. हॅलो, टायमिंग आलं पाहिजे चांगलं. चला गाडी बघून फिरा, गाडी बघ, गाडी बघ. चल पायात स्टेप हाय अशी ठेवायची, पायात हाय अशी स्टेप ठेवायची. चला चला, ए पळ चल.
तीन दोन. पळ जोरात चल. गाडी बघ, गाडी बघ, गाडी उडवशील. गण्या चल, गण्या, ए गण्या चल. निल्या बघ कुठं आहे निल्या. चला वडा, बॉडी पुढे टाकायची. ए राजा चल, पाय उचल, मान हलवू नको. ए पुढं बॉडी टाक, चल टाक बॉडी पुढं, मान खाली घे. हा चल, बॉडी ठेवू तशी, खाली बघायचं, मनात वेगळा विचार ठेवायचा वेगळा. हा अशी स्टेप ठेव, चल वड. हे पटला, मान खाली घे, एक स्टेप खाली मान, मनात वेगळा विचार, पाय उचल, उचल लवकर. खाली बघायचं, वर पुढं किती आणले आले बघायचं नाही, वेगळा विचार ठेवायचा मनात. चल वड, ए राजा वड, चल, याला कट कर. पुढं बघ, पायातला स्टेप कमी कर म्हणजे तो कट होईल. वड, लाव ताकद, आता थोडं राहिले. वड ए राजा, वड जोरात वड. ए वड, सोडायचं नाही, सोडायचं नाही अजिबात. वड श्री गणेश, वड वड, सोडू नको, वड. ढिलं पडतंय. पाच तेरा. ओट ओट, नाटक करू नको, ओट चल, उठ चल. पाच चोवीस, वर चल, वड. पाच एकतीस, चल वड. पाच पस्तीस, पाच सदतीस, पाच अडतीस, वड. पाच एक्केचाळीस, पाच सत्तेचाळीस, पाच पन्नास, पाच त्रेपन्न, पाच चोपन्न, पाच पंचावन्न, पाच सत्तावन्न. वडे चल, वड वड. सहा. गण्या वड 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 वड.
सहा सोळा. ए वडा चला. ए गाडीवर बसणार, चाल जा जा पुढे, चल चल वड. चला गुड. सहा त्रेचाळीस, सहा पन्नास वडे, सहा अठ्ठावन्न. हा एक राऊंड कंप्लीट. सात मिनिटं. एकसारखी स्टेप ठेवायची पायात, बॉडी थकवायची नाही, मनात वेगळा विचार.